एकदा बाप आणि पोरगी फिरायला गेले. असाच अचानक मुसळधार पाऊस आला. मुसळधार पाऊस आल्यानंतर रस्त्यात नदी होती. आता ती नदी क्रॉस करायची होती. पुरीला आपल्या बापानं सांगितलं, बेटा माझ्या हाताला धर आणि पाणी किती जरी वाढलं तरी माझा हात सोडू नको. पुरीनं थोडं बापाच्या हाताला धरलं, पाणी हाबाडे देत होतं. पुरीनं हात सोडला आणि सांगितलं बापाला की बाबा मी नाही तुमच्या हाताला धरणार, तुम्ही माझ्या हाताला धरा. तेव्हा तो बाप म्हणला, अरे बेटा मी तुझ्या हाताला धरलं काय आणि तू माझ्या हाताला धरलं काय एकच. पोरगी म्हणली, नाही बाबा, मी जर तुमच्या हाताला धरलं ना तर पाण्याचा वेग वाढला तर मला भीती वाटेल आणि मी तुमचा हात सोडून देईन, पण तुम्ही जर माझ्या हाताला धरलं तर किती जरी मोठं संकट आलं तर तुम्ही माझा हात सोडणार नाही, म्हणून तुम्ही माझ्या हाताला धरा. ही असतं आपल्या मुलीचा बापावरचा विश्वास आणि बापाचा आपल्या मुलीवरचं प्रेम. आणि जेव्हा लग्न झालं ना आणि पोरगी ती नवऱ्याच्या घरी गेली की बापाचा पूर्णपणे अधिकार संपून जातो. एकोणीस वीस एकवीस वर्ष सांभाळलेल्या पुरीवरचा सगळा बापाचा अधिकार संपतो. अहो बाप आजारी पडल्यावर जर आपल्या बापाला बघायला जायचं म्हणलं ना त्या पुरीला, तर त्या पुरीला तिच्या सासरच्या लोकाला नवऱ्याला विचारावं लागतं की माझ्या बापाची तब्येत खराब आहे, जाऊ का मी बघायला? तरी सुद्धा नवरा सहजासहजी कधी जा म्हणत नाही हो. शंभर कामं सांगणार, हिथं ही आहे, तिथं ही आहे, तिथं ती आहे, तू काय गेल्यावर तुझ्या बापाला उठवूनच बसवणार आहे का? आणि तू गेल्या गेल्यास काय तुझा बाप नीट होणार आहे का? आत्ताच तू नाही गेली म्हणजे काय फरक पडत नाही. हे असं असतं हो. खरंच मुलीचं म्हणजे अवघड असतं.